दादांच्या आठवणींनी विशाल पाटील भावुक, डोळे पाणावले. दिवंगत वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांचा तात्विक वाद होता. त्यांच्या निधनानंतर तो संपला आहे, पण आजही आम्हाला त्या वादाची किंमत मोजावी लागत आहे. प्रत्येक वेळी माझ्या उमेदवारीला अडथळा कुठून येत आहे? जिल्ह्यात आणि राज्यात दादांनी काँग्रेस पक्ष वाढवला, मात्र आज त्यांचे वारस म्हणून आम्हाला उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागत आहे, अशी खंत व्यक्त करताना काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील भावुक झाले. वसंतदादांच्या आठवणींनी त्यांचे डोळे पाणावले.
आमच्या वसंतदादा घराचा ह्या काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रेम आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, एकोणीसशे सतरा साली वसंतदादांचा जन्म झाला. एकोणीस साली वसंतदादांचे आई वडील मयत मयत पावले. दोन वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झाले. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली आणि त्या काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवले. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून पंचवीस वर्ष आज काँग्रेस पक्षाचे काम करतो. दोन हजार दोन साली मलाही वाटलं ह्या काँग्रेसवर माझं प्रेम आहे, लहानाचा मोठा काँग्रेसमध्ये झालो, माझ्या वडिलाला खासदार म्हणून मी पाहिलेलं आहे. प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखा आपण झालं पाहिजे. मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काही चूक झाली, माझ्या आजासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काही चूक झाली. मी स्वार्थासाठी लढत नाही. आणि निवडणूक जवळ आल्यावर वातावरण चांगलं होऊ लागल्यावर परत डाव रंगू लागला, परत राजकारण आडवं येऊ लागलं, परत ह्याला थांबवलं पाहिजे ह्याच्या बैठका होऊ लागल्या. मी ठरवलं ह्यावेळी कुणाच्या वादात जायचं. कोणीतरी काल बोललं जुना वादच नाही. वसंतदादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले, बापू गेले वाद संपला. आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे. तुमच्या मनात अजून वाद असेल तर तो तुम्ही संपावा, आमच्याकडनं ह्याच्या पुढच्या वादाची भावना असणार नाही. म्हणून येत असताना राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमन करून आशीर्वाद घेऊन मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही या ठिकाणी प्रचाराला शुभारंभ केला. हा वाद मिटलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.